नमस्कार मित्रांनो, कुरकुमीन म्हणजे काय मी तुम्हाला याविषयी माहिती सांगणार आहे. तर बघू शकता, हे हळकुंडाचा कंद आहे आणि याच्या याच्या तर कुरकुमींचं प्रमाण जे आहे, तर हे जे गोल गोल जे आकार दिसत आहे तर त्याला ते कुरकुमीन म्हणा म्हणवतो आपण. आणि हे वाढण्यासाठी आपण जिब्रॅलिक ॲसिड झिरो झिरो पन्नास वेगवेगळे विद्राव्य प खतं आपण इथे टाकत असतो. तर व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहे की आपण कुरकुमींचे प्रमाण या हळदीमध्ये जास्त बघू शकता, स्पष्टपणे दिसत आहे, जास्त प्रमाणात दिसत आहे. तर हे जे जिब्रॅलिक ॲसिड झिरो झिरो पन्नास अनेक विद्राव्य खते सोडल्याने हे प्रमाण जास्त वाढत असतं आणि सध्या जे हळदीला आठ महिन्याची स्थिती आहे तर या प्रमाणात वाढतात. तर दुसरे एक हळकून दाखवत आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला तसं द्रावण दिसत नाही. हे दुसऱ्या प्लॉटमध्ये बघू शकता, याला गोल आवरणच तेवढं दिसत नाही आहे आणि या दोन्हीचा फरक बघू शकता, स्पष्टपणे तुम्हाला दिसत आहे. याच्यामध्ये जास्त प्रमाणे कुरकुमीन दिसते, तर याच्यामध्ये कुरकुमीन आपल्याला दिसत नाही आहे किंवा एकदम फिकट प्रमाणात दिसत आहे जे दिसत आहे ते. तर हे जे प्लॉट जे आहे ते चांगल्या व्यवस्थापनातील आहे. वेळोवेळी मार्गदर्शन करतो, त्यानुसार हे केलेलं आहे. तर बघू शकतो, हे छोटं जरी असेल तर याच्या याच्यात पण एक आपल्याला डाग दिसते बघा, छोटा डाग, म्हणजे जे छोटं जरी असेल तरी त्याला कुरकुमींचं प्रमाण आहे. तसं याच्यामध्ये आपण सुद्धा हे मोडून पाहण्याचा प्रयत्न केला तर याच्यामध्ये तेवढं नाही आहे. बघू शकता, याच्यात थोडं अल्प प्रमाणात आता कुठं सुरुवात होताना दिसत आहे. तर हे बाकीचं बघू शकता, इथं थोडा डाग दिसत आहे. हे आपण जे आता याचं हे केलेलं आहे, तर ह्याच्यामध्ये आता अजून दोन महिन्यामध्ये जास्त प्रमाणात कुरकुमीचं प्रमाण वाढण्याचं आपण औषधी टाकणार आहोत. तर योग्य मार्गदर्शनाखाली जर आपण जर हळद लागवड केली तर आपल्याला नक्कीच त्याचा बेनिफिट होतो. खर्च तर सारखाच लागत असतो. त्याच्यामुळे आता व्यापारी लोक आपल्या हातामध्ये अडकिता घेतात आणि हळकुंड फोडून पाहत असतात, तर त्याच्यामध्ये हेच द्रव्य पाहत असतात की याच्यात कुरकुमींचं प्रमाण किती आहे का नाही हे ते पाहत असतात. आपल्याला कधी कधी असं बी लक्षात येते की हळकुंड खूप बारीक असतात, पण त्याला आपल्यापेक्षा जास्त भाव लागत असतो, कारण की त्याच्यामध्ये कुरकुमीचं प्रमाण जास्त प्रमाणात असते आणि आपल्या हळकुंडामध्ये कुरकुमीचं प्रमाण फार कमी असते. हेच याचं एक कारण असते. तर प्रत्येक शेतकरी बांधवांनी योग्य मार्गदर्शनाखालीच आपण हळद लागवड करायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला जास्त बेनिफिट हो होते. कारण जर आपण योग्य मार्गदर्शनाखाली जर हळद लावली नाही तर आपण खर्च तर करतच असतो.
पण पाहिजे ते भाव आपल्याला लागत नाही. सध्या आपण सोशल मीडियाच्या याच्यातून पाहत आहोत की हळदीला सतरा हजार, अठरा हजार, एकवीस हजारच्या अशा चिठ्ठ्या व्हायरल होत आहेत. तर तेवढा जर भाव पाहिजे असला तर नंबर एकची हळद पाहिजे, त्याच्यामध्ये कुरकुमींचं प्रमाण जास्त पाहिजे. आता नवीन नवीन व्हरायट्या येत आहेत, बघू शकता हे कुंकवासारखं डार्क डाग दिसत आहे. हे बघा, एकदम स्पष्ट डाग दिसत आहे. तर याचं कारणच ते आहे की याच्यामध्ये कुरकुमींचं प्रमाण जास्त आहे. जेणेकरून असं कुरकुमींचं प्रमाण वाढवण्यासाठी आपल्याला योग्य मार्गदर्शन, याच्यामध्ये तेवढं नाही आहे. हे कंद पाहत आहोत, याच्यामध्ये तेवढा नाही आहे कुरकुमींचं प्रमाण आणि याच्यामध्ये आहे. तर हेच याचं कारण आहे. तर हळद बागायतदार यांनी असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब करा. योग्य मार्गदर्शनाखाली मी तुम्हाला नंबर दिलेला आहे, ते ग्रुप जॉईन करा आणि येणाऱ्या वर्षामध्ये हळदीविषयी मार्गदर्शन पहा. धन्यवाद.